प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
प्रेम संबंधातूनच काढला काटा, मुख्य सूत्रधारासह एकास अटक, सहा संशयितांपैकी चौघे अल्पवयीन. सांगली शहरातील जामवाडीतील मरगुबाई मंदिरानजीक पिग्मी एजंट म्हणून कार्यरत असणाऱ्या अनिकेत हिप्परकर याचा मेहुणीशी असलेल्या प्रेमसंबंधाच्या रागातून तसेच काही दिवसापूर्वी झालेल्या वादातून कोयत्याने वार करून निर्घृण खून केल्याचे आता तपासात स्पष्ट झालं आहे. खून करून पसार झालेल्या मुख्य सूत्रधारासह दोघांना पोलिसांनी अवघ्या 4 तासात जेरबंद केलं. तसेच या खून प्रकरणात सहभागी असणाऱ्या सहा जणांपैकी चौघे अल्पवयीन असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली. पोलिसांनी संशयित मंगेश उर्फ अवधूत संजय आरते, वय 27, राहणार मरगुबाई मंदिरानजीक जामवाडी, सांगली आणि जय राजू कलाल, वय 18 वर्ष 5 महिने, राहणार उदय मटन शॉप नजीक पटेल चौक, जामवाडी, सांगली या दोघांना अटक केली, तर चार संशयित अल्पवयीन असल्याने त्यांना ताब्यात घेतलं. याबाबत अधिक माहिती अशी की मृत अनिकेत हिप्परकर हा जामवाडीत आजी, आत्या व भावासोबत राहतो. त्याच्या वडिलांचे निधन झाले आहे. तो महाविद्यालयात शिकत होता. अनिकेत कबड्डीपटू असून यापूर्वी जिल्हा संघातून कबड्डी खेळला होता. काही दिवसापूर्वी त्याचा कबड्डी खेळणाऱ्या मित्रांसोबत वाद झाला होता. या वादातून संशयित व अनिकेतमध्ये वारंवार खटके उडत होते. मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास अनिकेत हा जिमला जाण्यासाठी घराबाहेर पडला. घरापासून काही अंतरावर चालत मरगुबाई मंदिराजवळ येताच.